राधाक्कांनी ड्रायव्हरला गाडी बाजारात घ्यायला सांगितली. एका दुकानात पूजेसाठी लागणारे केशर आले का याची चौकशी करायला ड्रायव्हरला पाठवून त्या गाडीतच बसून होत्या. इतक्यात त्यांना त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर राव यांच्या दवाखान्यातून अनुपमा बाहेर पडताना दिसली. गुप्तरोग झालेले रोगी या डॉक्टरांकडे येतात असे माहीत असलेल्या राधक्कांची अवस्था अंगावर वीज पडावी तशी झाली. असे काय झाले असेल अनुपमाला? तिने आपल्यापासून काय लपवले असेल? कसले हे घराणे, कसली ही सून, असे बरेच विचार त्यांच्या मनात येऊ लागले. केशर आले आहे असा तुकारामचा आवाज कानावर पडताच त्या भानावर आल्या. त्यांना अनुपमाचा खूप राग आला. आपल्या आयुष्यातल्या वादळाची सुरुवात झाल्याची काहीच कल्पना नसलेली अनुपमा बस पकडून घरी गेली. ती माडीवरच्या तिच्या खोलीत नुकतेच आलेले आनंदचे पत्र वाचत बसली होती. तू आता 2-3 महिन्यात इथे येतच आहेस, त्या दिवसाची मी वाट बघतोय, असे त्याने त्या पत्रात लिहिले होते. इतक्यात राधाक्का घरी आल्या आणि त्यांनी अनुपमाला रागाने हाक मारली. त्यांच्या आवाजावरून काहीतरी विपरीत घडल्याचे लक्षात आल्याने ती घाबरली. ती जिन्यावरून खाली येत असताना राधक्कांनी तिला पुन्हा जोरात विचारले, मैत्रिणीकडे गेली होतीस की बाजारात गेली होतीस? या प्रश्नाने अनुपमा गडबडली आणि घाईघाईने पायऱ्या उतरत असताना तिच्या निऱ्यांचा घोळ तिच्या पायात अडकला. काही कळायच्या आतच ती जिन्यावरून गडगडत खाली कोसळली आणि बेशुद्ध झाली. तिच्या पडण्याचा आवाज ऐकून घरातले सर्वजण, नारायण आचार्य, तुकाराम, स्वयंपाकीन, नुकतीच बाहेरून आलेली गिरिजा सगळेच धावत आले. अनुपमा उतानी पडली होती. कपाळावर खोक पडून रक्त वाहत होते. पायावरच्या निऱ्या बाजूला झाल्या होत्या. जे सत्य लपवण्याचा अनुपमा इतके दिवस प्रयत्न करत होती ते आता सर्वांसमोर आले होते. अनुपमाच्या पावलांवरचा पांढरा डाग पाहून सगळ्यांचे चेहरे पांढरे फटक पडले होते. कोणाचेही अनुपमा बेशुद्ध झाली आहे याकडे लक्षच नव्हते. शेवटी स्वयंपाकिनीने अनुपमाच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले तेव्हा तिला शुद्ध आली. आपल्या आजूबाजूला जमलेल्या सगळ्यांना बघून काय झाले असेल याची अनुपमाला कल्पना आली. तिच्या अंगातून त्राण निघून गेले होते. आता काय होईल या विचाराने ती घाबरली. ती स्वतःला सावरत मागे भिंतीला टेकून बसली. तसे राधक्कांनी मैत्रिणीकडे जाते असे खोटे सांगून ती आज बाजारात का गेली होती याची चौकशी करायला सुरुवात केली. अनुपमाने जे काही घडले ते सगळे सांगितले. तो डाग कसा आला, केव्हा आला, त्यावर सुरू असलेले उपचार हे सगळे सांगितले. पण राधाक्का तिचे काही ऐकायला तयार नव्हत्या. त्या अनुपमाला म्हणाल्या, तू आम्हाला फसवले आहेस. हा डाग लग्नाआधीपासूनच तुझ्या अंगावर असणार आणि तू हे सत्य आम्हा सर्वांपासून लपवून ठेवलेस. माझ्या मुलाला फसवलेस. अजून कसले कसले रोग आहेत तुझ्या घरात काय माहीत. तुझी पाठवलेली पत्रिका सुद्धा खोटीच असणार. राधाक्कांचे हे बोलणे अनुपमाच्या जिव्हारी लागत होते. या प्रसंगानंतर अनुपमाचे आयुष्यच बदलून गेले.
तिला सगळ्यांनी वाळीत टाकले. तिच्याबरोबर कोणीही जेवायला बसत नव्हते. तिचे जेवण झाल्यावर ती जागा पाणी शिंपडून सारवून घेतली जात होती. तिला घराच्या मंदिरात येण्याचीही बंदी घालण्यात आली होती. घराची छोटी मालकीण असल्याने आतापर्यंत आदराने वागवणारे नोकर मंडळीही तिला कसेही वागवत होते. ही गोष्ट हळूहळू बाहेरच्या लोकांमध्येही पसरली. ते सुद्धा घरी येऊन अनुपमाने राधाक्कांच्या घरच्यांना कसे फसवले यावर चर्चा करू लागले. अनुपमाला नावे ठेवू लागले. अशा कोड असलेल्या बायकोला आनंद नांदवणार नाही असे बोलू लागले. पण अनुपमाला खात्री होती की काहीही झाले तरी आनंद तिला एकटे पडू देणार नाही. ते डॉक्टर आहेत, त्यामुळे ते सगळ्यांना या रोगाबद्दल नीट समजावून सांगतील. पण बाकी लोकांमुळे अनुपमाला सासरचे घर आता परके वाटू लागले. माहेरी सुद्धा तिची सावत्र आई असल्याने तिथेही तिला जाता येत नव्हते. लग्नाआधी रात्रंदिवस कामात गढून गेलेल्या अनुपमाला हे असे नुसते जेवणखाण करून राहण्याचा कंटाळा आला होता. तिला होणारा मानसिक त्रास ती कोणालाही सांगू शकत नव्हती. असे अजून किती दिवस काढायचे असा प्रश्न तिला पडला आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी शामण्णा घरी आलेले तिने पाहिले. त्यांना असे अचानक आलेले पाहून आता काय होणार याची तिला कल्पना आली. राधाक्कांनी तार पाठवून शामण्णांना तातडीने बोलावून घेतले होते. काय झाले असेल या भीतीने ते सुद्धा तार मिळाली की लगेच सकाळची पहिली बस पकडून आले होते. त्यांनी राधाक्कांना सगळे ठीक आहे ना असे विचारल्यावर राधाक्कांनी अनुपमाला तिच्या पावलावरचा पांढरा डाग दाखवायला सांगून तुम्ही आम्हाला तुमची ही कोड असलेली मुलगी देऊन फसवले आहे असा आरोप केला. तो डाग पाहून शामण्णांच्या पायाखालची जमीनच सरकली. ते देवाची शपथ घेऊन म्हणाले, आम्ही गरीब आहोत, पण आम्ही तुमची फसवणूक केली नाहीये. अनुपमाला लग्नाआधी असा कुठलाच डाग नव्हता. त्यांनी अनुपमाला तो डाग कधी आल्याचे विचारले. एका बाजूला प्रवासामुळे थकलेले, त्याहीपेक्षा दुःखाने काळजीने व्यथित झालेले वडील आणि दुसऱ्या बाजूला सासरची माणसे यांच्यामध्ये आपली अग्निपरीक्षा सुरू आहे असे अनुपमाला वाटले. ती म्हणाली, गेल्या 1-2 महिन्यात हा डाग दिसायला लागला आहे, त्याआधी काही नव्हते. पण राधाक्का काही ऐकायला तयार नव्हत्या. त्या शामण्णांना म्हणाल्या, तुम्ही तुमच्या मुलीला माहेरी घेऊन जा आणि हा डाग पूर्णपणे निघून गेल्यावरच तिला पुन्हा इथे घेऊन या. हे सगळे मी आता आनंदच्याही कानावर घालणार आहे. शामण्णा गयावया करू लागले. अनुपमाला माहेरी पाठवू नये म्हणून राधाक्कांची विनवणी करू लागले. राधाक्कांचा कठोर स्वभाव माहीत असलेल्या अनुपमाला शामण्णांच्या या बोलण्याचा काही फायदा होणार नसल्याचे माहीत असल्याने तिने त्यांना अडवले. म्हणाली, चला आप्पा, लगेच निघूया. अनुपमाने खोलीत जाऊन तिच्या लग्नाआधीच्या साध्या मोजक्या साड्या आणि आनंदचा तिच्याबरोबरचा एक फोटो तेवढा घेतला. लक्ष्मी निवास बाहेर पडताना कदाचित ही आपली या घराशी आणि इथल्या माणसांशी शेवटची भेट ठरेल असे तिच्या मनात आले.
पण तरीही कुणाशीही एक अक्षरही न बोलता ती घरातून बाहेर पडली. संध्याकाळ होता होता शामण्णा व अनुपमा घरी पोहोचले. शामण्णांना असे अचानक अनुपमाच्या सासरी का बोलावून घेतले असेल या विचाराने अस्वस्थ होऊन सावक्का आत बाहेर करत होत्या. शामण्णांचा उतरलेला चेहरा आणि कोणताही सण कार्य नसताना खाली मान घालून येणाऱ्या अनुपमाला बघून काहीतरी अपशकून घडल्याचे सावक्कांना जाणवले. त्यांनी अनुपमा माहेरी का आली आहे असे शामण्णांना विचारले. शामण्णांनी सावक्कांना जे काही घडले ते सगळे सांगितले. अनुपमा सावत्र मुलगी असली तरी लग्नाआधी तिला कोड नव्हते हे सावक्कांनाही माहीत होते. पण लग्न होऊन गेलेली सावत्र मुलगी परत माहेरी आलेली पाहून त्यांना संताप आला. आधीच गरिबी, त्यात मुलींच्या लग्नाची चिंता, यात अनुपमाच्या येण्याने आगीत तेल ओतल्यासारखे झाले. त्यात आता बाहेरच्या लोकांमध्येही ही बातमी पसरणार. त्यांच्या प्रश्नांना काय उत्तरे द्यायची? आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे जर ही गोष्ट वसुधाच्या सासरच्यांना समजली तर काय होईल, असे सावक्कांनी विचारले. शामण्णांच्या मनातही हे सगळे प्रश्न घोळत होतेच. ते अनुपमाला म्हणाले, मी आनंदरावांना पत्र लिहितो, तू सुद्धा लिही. त्यांनाही तुझी काळजी असेलच ना? तेच यातून काहीतरी मार्ग काढतील. अनुपमाने आनंदला पत्र लिहून आतापर्यंत जे काही घडले ते सगळे सविस्तर लिहिले. तिने पुढे लिहिले की लग्नाआधी मला कसलाही डाग नव्हता. मी कोणालाही फसवले नाहीये हे तुम्हालाही माहीत आहे. आता तुम्ही सर्वांना या गोष्टीची खात्री पटवून देऊ शकता. मी आता माहेरी आहे, पण माझे मन संपूर्णपणे तुमच्याकडेच आहे. इथे तरी मी किती दिवस राहणार? तुम्हीच आता या सर्वातून काहीतरी मार्ग काढा. तुमच्या उत्तराची मी चातकाप्रमाणे वाट पाहत आहे. तुमचीच अनुपमा. आता आनंदच्या पत्राची वाट पाहणे हे अनुपमाचे एकमेव काम होऊन बसले होते. सावक्काही मागच्या पिढीतल्या असल्याने त्या अनुपमाला घरातल्या कामाला हात लावून देत नव्हत्या. पण बाहेरची कामं मात्र अनुपमा घाण्याला जुंपलेल्या बैलाप्रमाणे करत होती. अनुपमा अशी अचानक माहेरी आल्याने आता गावात लोकांमध्ये चर्चा होऊ लागली होती. तिच्याबद्दल अनेक अफवा पसरू लागल्या होत्या. पावलावरचा तो डाग हळूहळू पसरत चालला होता आणि त्यामुळे अनुपमा अजूनच कोमेजून जात होती. आनंदचे पत्र अजून आले नव्हते. त्यांना पत्र मिळाले असेल का, की त्यांचा पत्ता चुकीचा असेल? त्यांनी अजून उत्तर का पाठवले नसेल? असे अनेक प्रश्न अनुपमाच्या मनाला सतावत होते. पण एके दिवशी तिला पत्र आले. तिने खुश होऊन ते वाचायला घेतले. पण ते पत्र आनंदचे नसल्याचे लक्षात येताच ती निराश झाली. ते पत्र तिच्या जीवाभावाच्या मैत्रिणीचे सुमनचे होते. सुमनचे हरिप्रसाद नावाच्या माणसाशी लग्न ठरले होते. तिच्या लग्नाची पत्रिका तिने अनुपमाला पाठवून आवर्जून लग्नाला यायला सांगितले होते. सुमनचे लग्न ठरल्याचा आनंद अनुपमाला झाला, पण ती तिच्या लग्नाला जाऊ शकणार नव्हती. तिला कोड झाल्यामुळे तिथे कोणी अपशकुनी म्हटले असते तर तिला ते सहन झाले नसते. अनुपमाने पत्र पाठवून सुमनला तिच्या लग्नासाठी शुभेच्छा दिल्या. अनुपमाच्या मनात आले, आज सुमन, उद्या वसुधा, नंतर नंदा, या सगळ्यांची एक एक करून लग्न होतील. त्यांना मुलेबाळे होतील, त्यांच्या संसारात त्या रमतील. पण आपले काय? आपल्या भविष्यात काय लिहून ठेवले आहे? माझे आयुष्य असेच एकाकी जाणार आहे का? देवाने मला ही शिक्षा का दिली? पण तिला तिच्या प्रश्नांची उत्तरे मिळत नव्हती. मध्ये शामण्णा तिच्याकडे आनंदच्या पत्राची चौकशी करत होते. आतापर्यंत अनुपमाने आनंदला 2 पत्र पाठवली होती, पण तिच्या एकाही पत्राचे उत्तर आले नव्हते. अशा वेळी शामण्णांनी त्याबद्दल विचारल्यावर कोणीतरी आपल्या छातीत सुरा खुपसत असल्यासारखे तिला वाटायचे. आनंद पत्र का पाठवत नाहीये हे तिला समजत नव्हते. कदाचित आपणच चुकीच्या पत्त्यावर पत्र पाठवले असेल असे वाटून तिने डॉक्टर देसायांकडून आनंदचा इंग्लंडचा पत्ता मागवून घेतला. पण देसायांनी पाठवलेला पत्ताही तोच होता. यावरून आनंद मुद्दामच तिला पत्र पाठवत नसल्याचे तिच्या लक्षात आले. यातच एके दिवशी घरी कोणी नसताना 2 माणसे घरी आली. अनुपमाने त्यांना बसायला सांगून पिण्यासाठी पाणी दिले. त्या दोघांनी तिचे नखशिखांत निरीक्षण करून, तूच थोरली का असे विचारले. ती हो म्हणताच काही न बोलता त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिले. इतक्यात सावक्का आल्या. वसुधाचे सासरे आणि मुलाच्या मामाला आलेले पाहून त्या गडबडल्या. त्यांनी लगेच नंदाला शामण्णांना बोलावून आणायला सांगितले. शामण्णा धावतच घरी आले. पाहुण्यांना म्हणाले, मीच लग्नाची तारीख ठरवणार होतो, तुम्ही आज इथेच मुक्काम करा. सासरे शामण्णांना खुणेने थांबवत म्हणाले, असेच या बाजूला आलो होतो, म्हटले जाता जाता भेटून जाऊ म्हणून आलो होतो. घरी थोडी अडचण आहे, गावी गेल्यावर सविस्तर पत्र लिहितो. एवढे बोलून सावक्काने आणलेला चहा पिऊन ते दोघे निघून गेले. सावक्का वसुधाच्या लग्नासाठी करत असलेली तयारी पाहून अनुपमाला आश्चर्य वाटत होते. आर्थिक अडचणींमुळे लग्नाच्या वेळी हिरव्या बांगड्या व 100ची नोट एवढेच अनुपमाला देणाऱ्या सावक्का स्वतःच्या मुलीला मात्र भरभरून देत होत्या. आर्थिक चणचण फक्त आपल्या लग्नापुरतीच होती हे अनुपमाच्या लक्षात आले. पण आता हातातून स्वतःचा पतीच निसटून जात असताना या किरकोळ गोष्टींचा काय विचार करायचा असे तिच्या मनात आले. 2 दिवसांनी एक पत्र शामण्णांना आले. ते वाचून त्यांच्या डोळ्यांपुढे अंधारी झाली. ते मटकन खाली बसले. अनुपमाने त्यांच्यावर थंड पाणी शिंपडल्यावर ते शुद्धीत आले. वसुधाच्या सासरचे ते पत्र होते. अनुपमाला कोड झाल्याची आणि तिला सासरच्या माणसांनी सोडल्याची बातमी त्यांच्या कानावर आली होती. त्याचीच खात्री करून घेण्यासाठी ते त्या दिवशी आले होते. त्यामुळे आम्ही तुमच्या दुसऱ्या मुलीला आमची सून म्हणून स्वीकारू शकत नाही असे त्या पत्रात लिहिले होते. मोठ्या कष्टाने ठरलेले लग्न मोडल्यामुळे शामण्णांना मोठा धक्का बसला.
अनुपमाची मान अपमानाने खाली गेली. तिच्या डागामुळे वसुधेचीही स्वप्न धुळीला मिळाली होती. वसुधा हुंदके देऊन रडू लागली. सावक्कांचा चेहरा संतापाने लालबुंद झाला. त्या शामण्णांना म्हणाल्या, वसुधेच्या सासरी जाऊन सांगा, अनुपमा तिची सख्खी बहीण नाहीये. हा रोग आमच्या घरात कोणालाही नाही. असला तर तो अनुपमाच्या आईच्या घरी असेल. यात वसुधाची काही चूक नाहीये. अनुपमा सुद्धा वडिलांना म्हणाली, अप्पा, आई सांगते तसेच करा, निदान त्यामुळे तरी लग्न ठरेल. शामण्णा वसुधेच्या सासरी त्यांना समजवण्यासाठी गेले, पण त्याचा काही फायदा झाला नाही. या घटनेमुळे अण्णा खचले. ते अजूनच वय झाल्यासारखे दिसू लागले. पण इतक्यात त्यांची तालुक्यातल्या शाळेत बदली झाली. शामण्णा त्यांचा सगळा संसार घेऊन नवीन गावी आले. जागा बदलल्यामुळे सगळ्यांना थोडे बरे वाटले. अनुपमाने आधीच्या पोस्टमनला, वासप्पाला मात्र सांगून ठेवले होते की माझे काही पत्र आले तर इथल्या नवीन पत्त्यावर आणून द्या. अजूनही अनुपमाला आनंदचे पत्र येईल अशी आशा वाटत होती.